परिसर अभ्यास धडा चौथा, दिशा आणि नकाशा, स्वाध्याय. प्रश्न पहिला, खाली पूर्व दिशा दर्शवणारी चौकट दिली आहे. उरलेल्या चौकटींमध्ये इतर दिशा भरा. तर या ठिकाणी चौकटींमध्ये आपण दिशा भरलेले आहोत. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. दोन, पूर्व दिशा ठरवण्यासाठी कशाचा उपयोग होतो? उत्तर आहे, पूर्व दिशा ठरवण्यासाठी सूर्याचा उपयोग होतो. तीन, उत्तर दिशेच्या समोरील दिशा कोणती? उत्तर आहे, उत्तर दिशेच्या समोरील दिशा दक्षिण असते. चार, चुंबकाचे चुंबकाची सुई कोणत्या दिशा दाखवते? उत्तर आहे, चुंबकाची सुई उत्तर दक्षिण दिशा दाखवते.